कोल्हापुरातील एक अशी बिर्याणी जिचा विशेष हार्ड आहे. इथे मिळणारे चिकनचं स्टार्टर तर हुडकून पण कुठं सापडणार नाही. महाराष्ट्रात मोहब्बत का सरबतमुळे ओळखला जाणारा हा पठ्ठ्या म्हणजेच ॲडीज बिर्याणीच्या गाडीवर आज आम्ही आलो आहे. तर नमस्कार मंडळी, स्टेशन रोड शाहूपुरी बी न्यूज ऑफिसच्या समोर ॲडीज बिर्याणीची ही गाडी लागते. इथे मिळणारे चिकनचे वेगवेगळे प्रकार आणि इथे मिळणारी खास बिर्याणी यामुळे लोकांची इथं गर्दी होत असते. पहाडी 65, रेड 65, लसूण 65, मिक्स मेयो 65, स्पेशल कॉम्बो पॅक आणि त्याचबरोबर इथं इतरही ढीग प्रकार खायला भेटतात. आम्ही इथं मिक्स 65ने स्टार्टर मारला आणि तेवढ्याने काय होते होय, म्हणून आम्ही इथं थाय चिकन क्रिप्सी घेतलं. याचा तर विशेष हार्ड वाटला. मग आम्ही ॲडी स्पेशल थाय गार्लिक चिझी आणि चिकन क्रिप्सी ट्राय केलं. या थाय गार्लिक चिझीचा तर विषयच वेगळा होता. म्हणजे हे बनवताना वरती चीज टाकून त्याला फायर गनने मेल्ट केलं जातं आणि या मेल्ट झालेल्या चीजमुळे हे थाय गार्लिक चीजी खाताना मासा खाल्ल्यासारखं वाटतं आणि हे खायला पण भारी होतं. मग ॲडीची स्पेशल बिर्याणी आम्ही ट्राय केली. बिर्याणीचा विषय म्हणाल तर जबराटच, म्हणजे एकदम भारी. तर मित्रांनो, या ठिकाणी मिळणाऱ्या सगळ्याच पदार्थांची टेस्ट आम्हाला क्वालिटी वाटली. मग इथं खायला आलेल्या लोकांना पण विचारलं, ॲडीज बिर्याणीची टेस्ट तुम्हाला कशी वाटली?
एकदम मस्त आहे. मी गेली 3 वर्षापासून इथं खातो. एकदम मस्त चिकन आहे, त्याबद्दल काय विषयच नाही. तुम्ही पण येऊन कधी तर भेट द्या.
तर मंडळी, ॲडीची बेस्ट सर्व्हिस आणि इथं मिळणारे क्वालिटी पदार्थ इथं आल्यावर तुम्हाला पण नक्कीच आवडतील. मग आता हे मेनू कार्ड पण बघून घ्या. संध्याकाळी 6ला ही गाडी सुरू झाली की 9 वाजेपर्यंत सगळे पदार्थ संपतात, म्हणून इथं जरा लवकरच या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.